असं म्हटले की शिवसेना कुठली देशामध्ये फक्त एकच शिवटवादी पक्ष असावा दुसऱ्या नसावा आणि बाळासाहेब ठाकरे ही प्रक्रिया भाजपने केली आणि त्यासाठी नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि बैठकामध्ये झाला विनोद घोसाळकरांनी काय बोललंय कदाचित त्याच्यातला अर्ध सत्य त्यांनी सांगितलं दोन हजार एकोणीस ला जे निवडणुका झाल्या त्या शिवसेना भाजप युतीच्या झाल्या युती म्हणून लढलो हिंदुत्ववादी म्हणून लढलो हिंदुत्ववाद साठी म्हणून लढलो आणि त्याच्यानंतर निवडणूक झाल्याबरोबर हे ज्या पक्षाबरोबर गेले काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल तिथं हिंदुत्व होतं का ते हिंदुत्वाला मानणारे लोक आहेत का म्हणून एक पक्ष असावा जरूर पण तू तो, तो हिंदुत्वाचा काँग्रेस बरोबर राहून तुमचं हिंदुत्व आता जा जागे होत नाही तुम्ही पाहिलं असेल आता सभेमध्ये जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांनो भगिनीनो असा शब्द आता बंद झालेला आहे म्हणून आता हिंदुत्व हा शब्द त्यांच्याकडे राहिलेला नाही त्यांना आता मुसा लागतो त्यांना आणखी कोणी लागतात त्यांचे ते गोडवे गातात म्हणून आता त्यांना तो बोलायचा नैतिक अधिकार नाही त्यांनी असोषय की असं म्हटलं की एकनाथ शिंदेनं बळ हे अमित शहा आणि फडणवीस पड़न, आणि मोदी यांनी दिलं होतं पक्ष फोडण्यासाठी अरे बळ कोणी देत आहे काय देत अखेरला एकमेकाचं सहकार्य घेतल्याशिवाय इतका मोठा कार्यक्रम करता येत नाही बळ दिलं ना हिंदुत्व वाचवण्यासाठी बाळासाहेबांचे विचार वाचवण्यासाठी त्यांनी बळ दिलं असेल तर निश्चित स्वीकार केलेला आहे म्हणून त्याच्यात वावग काय तुम्ही घेतलं ना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं बळ बड़। त्या बळाचा परिणाम काय झाला पक्ष संपला ना पक्षाला अधोगती लागली ना चाळीस चाळीस आमदार फुटतात पंधरा पंधरा खासदार तुमचे जातात ते कशामुळे जातात सर्व मूर्ख आहे तुम्ही हुशार आहात असं चालत नाही म्हणून त्यांना त्यांना आता मागचे उन्हे काढण्यात त्यांना वेळ घालायचा आहे त्यांनी असंही म्हटले की जे नेते गेले ते सर्व कॉन्ट्रॅक्टर होते आता आमच्याकडे शिवसैनिक आहेत हो शिवसैनिक आहेत तुमच्याकडे आता तुम्हाला घरगडी पाहिजे तुम्हाला कार्यकर्ते कुठे लागतात एवढे सर्व जे नेते आहेत एवढे सर्व जे आमदार आहेत सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत आम्ही कोणतं कॉन्ट्रॅक्टरशिप करतो आम्ही कोणतं कॉन्ट्रॅक्टर चालतो हे आता बोलायच्या गोष्टी आहेत प्रत्येकाला आपली बाजू सावरून धरण्यासाठी तो केवलवा प्रयत्न आहे